ई पीक पाहणी करायची आहे का? एक काम कर, जुनी आपली ई पीक पाहणीची ॲप आहे ते अनइन्स्टॉल मारून टाक आणि प्ले स्टोअरवरून डबल डाउनलोड करून घे ई पीक पाहणी डी सी एस म्हणून. त्याच्यानंतरच तुझी ई पीक पाहणी बरोबर येईल, नाही तर तू जुन्या याच्यानं करशील तर गेम होऊन जाईल. समोर समोर जायचं, अलो पूर्ण करत जायचं आहे, पूर्ण अलो करायचा आहे, काहीच नाही ठेवायचं आपल्याला. त्यानंतर आपल्याला जे आहे तुमचा महसूल विभाग सिलेक्ट करून घ्यायचा आहे, समोर जायचं आहे तुम्हाला. ॲप खोलल्याबरोबर तुम्हाला नेट चालू करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं शेतकरी म्हणून लॉग इन करायचा आहे. इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून द्यायचा, त्यानंतर संकेतांक पाठवावर क्लिक करून द्यायचा. जर तुमची नोंदणी नाही झाली असेल तर तुम्ही नोंदणी करावर आपोआप येऊन जाता. खाली नोंदणी करायचं तसं ऑप्शन होतं, तिथं क्लिक नाही केलं, डायरेक्ट इथं नंबर टाकला. नोंदणी नसेल तर डायरेक्ट तुम्ही नोंदणी करायचं याच्यावर येऊन जाता. तिथे तुम्हाला आता तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे संकेतांक पाठवावर क्लिक करून द्यायचा आहे. नंतर इथे नोंदणी करावर क्लिक करून द्यायचा. युजर रजिस्टर्ड सक्सेसफुल असं म्हणून मेसेज येणार. त्यानंतर संकेतांक पाठवावर डबल क्लिक करायचं आपल्याला, कारण की मग अशी आपण नोंदणी करू आलो होतो, आता आपण लॉग इन करताय. तर आता लॉग इन करायसाठी डबल ओ टी पी येईन, त्यानंतर लॉग इनवर क्लिक करून द्यायचा, लॉग इन करून घ्यायचा. नंतर इथं काही नाही करायचं आपल्याला, नवीन खातेदार निवडा याच्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपला विभाग पहिले सिलेक्ट करून येईल, त्यानंतर आपल्याला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, त्यानंतर आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा, त्यानंतर आपलं गाव दिसेल आपल्याला तर ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपल्या समोर जायचं. इथं आपल्याला जे आहे आपला सातबारा नंबर किंवा आपलं नाव किंवा मधातलं नाव किंवा आडनाव असं कोणते नाव आपल्याला टाकून इथं आपल्याला आपलं नाव शोधून घ्यायचं. तर आपण कसं करू, आपण खाते नंबर सिलेक्ट करू. शोधावर क्लिक करून दिलं आपलं इथं नाव दिसून जाईल आपल्याला. तर पूर्ण आपल्याला ज्या जे कोणतं आपलं नाव असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं समोरचे बटन आहे, समोर जायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपल्या इथं खाते नंबर पण दाखवून देईन, आपलं नाव पण दाखवून देईन, चेक करून घ्यायचं, समोर चालली जायचं याच्यानंतर. त्याच्यानंतर आपण वापस इथं शिंदू जिथून आपण चालू केलं होतं, नवीन खातेदार निवडा, इथं आपण क्लिक करून समोर गेलो होतो. तर आपल्याला टेन्शन करायची घ्यायची गरज नाही आहे. तर खातेदार निवडावर क्लिक करून द्यायचं. इथं आपल्याला जो आपण खातेदार आता टाकला आहे तो इथे दिसून येईल. त्यानंतर ते सिलेक्ट करून घ्यायचं. नंतर इथे पुढे जायचं आहे, रोज आहे त्याच्यावर क्लिक करून द्यायचं आहे. डायरेक्ट तुम्ही इथे येऊन जा. तर तुम्हाला पिकाची माहिती नोंदवा याच्यावर क्लिक करायचा आहे. याच्यावरून आपण जे आहे पीक पीक पाहणी करत असतो. इथे तुम्हाला डायरेक्ट एक एकच खाता नंबर दाखवून नाही तर दोन दोन दाखवून जेवढे कोणचे खाता नंबर असेल तुमचे ते इथे दाखवत जाईल, ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या जमिनीचे एकूण क्षेत्र जे आहे ते मला इथे डायरेक्ट दिसून येईल. त्यानंतर हंगाम जे आहे तुले जर आपल्याला संपूर्ण वर्ष सिलेक्ट केलं तर जे आपलं संपूर्ण वर्षाचे पिकं आहे जसं संत्रा, लिंबू, ते इथं तुला टाकायचे असेल तर तू टाकू शकतो. म्हणजे त्याची पीक पाहणी तुला करायची असेल तर करू शकतो, कारण की जर त्याचा पीक विमा तुम्ही काढला असेल तर तुला त्याची पीक पाहणी करणं जरुरी आहे. जर तुमच्या शेतामध्ये संत्रा असेल तर तुम्ही संपूर्ण वर्ष सिलेक्ट करा, नाही तर तुम्ही खरीपचं जे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे म्हणजे खरीपचं जर तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे तर तुम्ही खरीपचं पण करू शकतात. खरीप आपण करू इथं सध्या, कारण की आपण कापूस आणि सोयाबीनचं सीझन चालू आहे. जर आपलं चण्याचं असेल तर रब्बी सिलेक्ट करायचा ऑप्शन येईल तिथे आता नाही आहे सध्या, कारण की खरीप चालू आहे म्हणून. त्याच्यानंतर पिकाचा वर्ग तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही तुमच्या शेतात एकच पीक पेरलं असेल, जसं आपलं सोयाबीन, माडी सोयाबीन पेरली असेल किंवा पूर्णचे पूर्ण आपण कपाशी पेरली असेल किंवा कोणते पीक पेरलं असेल जसं ज्वारी पेरली असेल पूर्णच पूर्ण, तर निर्भय पीक एक पीकमध्ये येते ते. त्याच्यानंतर आपण जर सोयाबीन आणि तूर पेरली असेल किंवा आपण कापूस आणि तूर पेरलं असेल तर ते ते आपलं मिश्र पीक बहुपीकमध्ये येते. तर तुम्हाला जसं पेरलं असेल तुम्ही ते आपल्या शेतामध्ये जे ॲक्च्युअल आहे तेच टाकून घ्या तुम्ही. तर इथं आपल्या शेतामध्ये आपण ना सोयाबीन आणि तूर पेरला तर ते सिलेक्ट करायचं आपल्याला. तर आपण इथं मिश्र पिकामध्ये येते, ते दोन पिकं दिसू राहिले आपल्याला.
तर आपण इथं पाच सहा हारी सोयाबीनची आहे, त्याच्यानंतर एक तूरची आहे, त्यानंतर डबल सोयाबीनची आहे, त्यानंतर तूर आहे. म्हणजे इथं मिश्र पीक आपण पेरलं आहे, तर आपण इथं मिश्र पीक सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर मुख्य पीक जे आहे ते आपल्याला इथं सोयाबीन दिसत आहे, कारण की सोयाबीन जास्त लावलेली आहे आपण ना, तिथं आपण सोयाबीन सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर सोयाबीनचं क्षेत्र विचारू राहिलं इथं, तर आपण काय करू, सोयाबीन आणि तूर लावली आहे तर आपण एक हेक्टर सिलेक्ट करून घेऊ. इथं सर्वात जास्त कास्तकारांचा घोळ होतो की आपण क्षेत्र किती टाकावं. जसं आपण सोयाबीन आणि तूर एकाच हेक्टरमध्ये पेरला आहे तर जवळपास शून्य पॉईंट ऐंशीमध्ये सोयाबीन येऊन जाईल आणि शून्य पॉईंट वीसमध्ये येऊन जाईल आपलं कपाशी. असं नका करू, कारण की आपण मिश्र पीक पेरला आहे तर तसं नाही धरावं लागत ते. ते धरत वेळेस आपल्याला काय करावं लागेल, एका हेक्टरमध्ये सोयाबीन आहे आणि एका हेक्टरमध्ये तुरी आहे. कारण की पहा ना तुम्ही, जर तुम्ही निव्वळ जर तुरी जरी पेरल्या असत्या तरी तुम्हाला मधात तेवढंच अंतर ठेवावं लागलं असतं ना, आताही तेवढंच अंतर ठेवू राहिलं तुम्ही. फक्त मधात तुम्ही ना सोयाबीन टाकली आहे, फक्त तुरी जरी राहिल्या असत्या तरी तेवढ्याच एका हेक्टरमध्ये तेवढ्याच तुरी बसल्या असत्या आणि आताही बसू राहिल्या. कोणी कोणी काय करायला लावते, सोयाबीनचं क्षेत्र झिरो पॉईंट ऐंशी टाकायला लावते आणि त्याच्यानंतर झिरो पॉईंट वीस तुरी टाकायला लावते. तर मामध्ये तसं नाही करायला पाहिजे, कारण की आपण मिश्र पीक पेरला आहे तर पूर्ण एका हेक्टरमध्ये ते सोयाबीन राहायला पाहिजे, एका हेक्टरमध्ये तुरी राहायला पाहिजे, असं टाकायला पाहिजे. आणि असंच पूर्ण कास्तकारांना टाकला पाहिजे म्हणून या तुमच्या पूर्ण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये व्हिडिओ शेअर करून द्या. आणि त्यासोबतच याच्याबद्दल तुमचा कोणता पण प्रश्न असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, कारण की याच्यामध्ये लय लोकांचं कन्फ्युजन होते. आता मी इथं मिश्र पीक सिलेक्ट करून एका हेक्टरमध्ये सोयाबीन टाकून देतो आणि एका हेक्टरमध्ये तुरी पण टाकून घेतो. आता तुम्ही म्हणाल हे तर दोन हेक्टर झालं, नाही नाही, हे तर आता एकच हेक्टर झालं आहे, कारण की हे मिश्र पीक आहे. आणि हे जर का चुकलं असतं तर हे ॲपमध्ये घेतलंच नसतं, इथं पूर्ण घेत आहे. त्यानंतर इथं आपल्याला सोयाबीनच्या लागवडचा दिनांक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं दुय्यम पीक एक असं दिसू राहिलं आपल्याला. दुय्यम पीक एक म्हणजे आपण दोन पिकं पेरला आहे तर त्यातला दुय्यम दुसरा जो पीक आहे त्यातला पहिला पीक कोणता आहे. जसं आपण इथं तीन चार जरी आपण पीक पेरले तिथं तीन चार सिलेक्ट करायचा ऑप्शन आहे, तर आपण सहसा दोनच पेरते आपल्या इकडे. आणि दुय्यम पिकाचा इथं हंगाम विचारला तर तो पण खरीपच आहे. त्यानंतर तिथं क्षेत्र विचारला तिथं आपण एक हेक्टर टाकून घेऊ, कारण की एक हेक्टरमध्येच आपण पेरला आहे. लागवडीचा दिनांक जवळपास एक तारखेलाच लावला आपण ना. दुय्यम पीक दोनमध्ये आपण काहीच नाही सिलेक्ट केला आहे, कारण की स्टार नाही आहे त्याला आणि ते निवड करायची काही गरज नाही आपल्याला. आपण दोनच पिकं पेरले होते. दुय्यम पीक तीनमध्ये पण आपल्याला काहीच गरज नाही आहे, स्टार पण नाही दिले. त्यानंतर जलसिंचनाचं साधन आहे, विहीर आहे आपली. त्यानंतर सिंचन पद्धती आहे, तर आपलं अन्य प्रकारचे आहे, ठिबक विबक नाही आपल्याकडे. त्यानंतर आपल्याला पुढे जावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं डायरेक्ट आपल्याला तुमच्या वावराचा नकाशात दिसून जाते आणि जी पी एसनुसार आपण त्या एरियामध्ये उभा आहे का ते पण दाखवून देते. जर आपण त्या वावरात उभं नसेल तर आपल्याला हे फोटो काढायला अलाउड नाही आहे, कारण की आपल्याच पिकाचा काढायचा आहे भाऊ, दुसऱ्या पिकाचा नाही काढायचा आहे. म्हणून त्यांना असं सिस्टम केलं आहे की जी पी एसनं तुमच्या वावराच्या नकाशावर तुम्ही उभे आहे का नाही आहे, बांधावर जाऊनच हे ई पीक पाहणी करायची आहे. तर तुम्ही किती दूर आहे की ते पण इथं लॅटिट्यूड लॉन्जिट्यूडनं डायरेक्ट माहीत पडून जाते. तुमचं जी पी एस बरोबर काम करायला पाहिजे आणि तुमच्या लोकेशनवर तुम्ही उभे राहून जा. तुम्हाला इथं जर लाल दिसायचं असेल तर तुम्ही तुमच्या शेताच्या दूर आहे. थोडंसं आपण जी पी एस बरोबर करा, एरोप्लेन न टाकून मोबाईल डबल काढा. जर तुम्ही त्या लोकेशनवर असाल तर तुम्ही डायरेक्ट इथं फोटो काढायचं दोन ऑप्शन येऊन जाते, दोन फोटो तुम्हाला काढून टाकून घ्यायचे आहे. आणि फोटो काढताना एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की दोन्ही फोटो अलग अलग जागचे राहिले पाहिजे, नाहीतर ते सबमिटच नाही होत. एका कोपऱ्यातून एक फोटो काढा, दुसऱ्या कोपऱ्यातून दुसरा फोटो काढा. त्यानंतर इथं तुमची पूर्ण माहिती दिसेल, म्हणजे काय काय टाकलं आपण त्यासोबत फोटो दिसेल, फोटोवर लोकेशन पण दिसेल. हे पूर्ण एक वेळा चेक करून घ्यायचं आहे, कारण की नंतर गेम नाही झाला पाहिजे आपल्याला, कारण की सातबारावर येते डायरेक्ट. ते पूर्ण सबमिट केलं का आपण इथं वापस मागे येऊन जाऊ. तर या प्रकारे आपण सोयाबीन आणि तूर या मिश्र पिकाचा पीक पेरा भरलेला आहे. पण आपल्याकडे एकच हेक्टर शेती नव्हती, एक पॉईंट झिरो पाच होती. तर आपलं एक पॉईंट झिरो पाचमधलं एक तर गेलं, पण आता झिरो पॉईंट झिरो पाच हे राहिलेलं आहे. तर याचा पण आपल्याला पीक पेरा भरावा लागते. तर त्याच्यामध्ये आपण फक्त निवड सोयाबीन लावली आहे, तर ते कसं टाकायचं, तर आपण इथे डबल मागं येऊन जाऊ, होमवर येऊन जाऊ. तर इथं आपल्याला पुन्हा जायचं आहे पिकाची माहिती नोंदवावर. इथं आपली पूर्ण डिटेल सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिसेल की पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र आपलं झिरो पॉईंट पाचच दाखवेल. पहिले इथं आपल्याला एक पॉईंट झिरो पाच दाखवू राहिलं होतं, आता इथे फक्त झिरो पॉईंट झिरो पाच दाखवेल, कारण की आपण एक हेक्टरचं पूर्ण माहिती अपलोड करून टाकली आहे, फोटो पण अपलोड करून टाकला, त्याची पीक पाहणी झाली आहे. आता जे आपल्यापाशी शून्य पॉईंट शून्य पाच क्षेत्र बाकी आहे, याची पण आपल्याला ई पीक पाहणी करून टाकायची आहे. तर त्याची आपल्याला माहिती इथे निवडून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पिकाचा वर्ग आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. जसं आपला आता निर्भय पीक आहे, एक पीक आहे, तर आपण हे सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर पिकाचा वर्ग असं पूर्ण सिलेक्ट करून डबल तुम्हाला फोटो अपलोड करून टाकायचा आहे. फोटो वगैरे अपलोड केले का माहिती चेक करून पूर्ण सबमिट करून टाकायची आहे. त्यानंतर आपण ऑफिस इथे येऊन जाऊ. इथपर्यंत आपण आलो का असं समजू नका की आपली माहिती अपलोड झालेली आहे. माहिती अपलोड करण्यासाठी इथे अपलोडची एक बटन दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करायचं तुम्हाला. पण अपलोडवर क्लिक करायच्या पहिले तुमचं नेट चांगलं चाललं पाहिजे आणि त्यासाठी इंटरनेट कनेक्शन चांगला राहील अशा क्षेत्रात पहिलेच उभे राहा. हे पूर्ण लोड होऊन तुमची माहिती सर्व्हरवर अपलोड होऊन जाईल. त्यानंतर आपलं नाव आणि आपली माहिती बरोबर अपलोड झाली आहे का ते पाहण्यासाठी आपल्याला पिकाची माहिती मिळवा याच्यावर क्लिक करून द्यायचा. त्यानंतर आपल्याला इथं गावातील जेवढे पण खातेदार आहे त्यांची माहिती तुम्हाला इथं दिसून जाईल. त्यांनी कोणचं पीक पेरलं आहे, त्यांनी ई पीक पाहणी केली आहे की नाही केली आहे ते पण इथे दिसून जाते. तसंच आपल्याला पाहून घ्यायचं आहे की आपली पण ई पीक पाहणी झाली आहे की नाही झाली आहे. ज्या लोकांनी ई पीक पाहणी बरोबर केली आहे त्यांचं इथे पूर्ण हिरवं येऊन जाते आणि ज्यांनी ई पीक पाहणी केलीच नाही आहे त्यांचं इथे हिरवं नाही. त्याच्यासोबतच इथं अंदर गेलं की तुमची पूर्ण काय काय पीक टाकलं आहे ते पण दिसून जाते. तर ते तुम्ही लगेच इथे तपासून घ्या. जर चुकलं असेल तर इथंच एडिट करायचं ऑप्शन येऊन जाते आणि एडिट कसं करायचं आहे ते तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्हाला एक समोर व्हिडिओ देऊन देईन. तर अशा प्रकारे तुमचं ई पीक पाहणी होऊन जाते, बाकी काहीच गरज गरज नाही आहे. आणि मिश्र पिकाचं थोडंसं तुम्हाला प्रश्न असेल तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि जर का तुमचा फॉर्म चुकला असेल तर ह्या व्हिडिओ पाहून घ्या. आणि त्यासोबतच ई पीक पाहणीचा आता तुम्ही करून घेतली आहे तर पीक विमा पण भरून टाका. पीक विमा कसा भरायचा तुम्ही घरच्या घरी भरू शकता, तर त्याच्यावर पण ह्या व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओ पाहून घ्या. आणि चॅनलला तुम्ही आतापर्यंत एवढं पाहायला सबस्क्राईब तर करानच आणि व्हिडिओला लाईक तर करानच.